नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव दाभाडे येथील एकमेव मंदिर असणाऱ्या श्रीकृष्णाच्या मंदिरात आहोत. या ठिकाणी पाहू शकता की खळदे आळी या ठिकाणी असणाऱ्या श्रीमंत मुरलीधर मंडळ या ठिकाणी आहोत आणि आज श्रीकृष्ण जन्माष्टमीसुद्धा आहे. पण मंदिराची तसेच आज जो कोणता कार्यक्रम होणार आहे त्याची देखील माहिती जे आपल्यासोबत काही सेवेकरी आहे, काही पदाधिकारी आहे, त्यांच्याकडे जाणून घेणार आहोत. आत्ता आपल्यासोबत मंदिराचे जे नमस्कार, काय सांगाल, आपली ओळख सांगावी.
नमस्कार, माझं नाव योगेंद्र किसन शिळीमकर. मी तळेगाव दाभाडे खळदे आळी मुरलीधर मंदिराजवळ राहतो. या मला सांगायला अत्यंत आनंद वाटतो की ऐतिहासिक वारसा लाभलेल्या आपल्या या तळेगावमध्ये आमचं मुरलीधर मंदिर हे एकमेव मंदिर आहे. आणि सालाबादप्रमाणे दरवर्षी आम्ही परंपरेने चालत आल्यानुसार आम्ही श्रीकृष्ण जन्म असेल किंवा विविध कार्यक्रम या मंदिरात आम्ही करत आलेलो आहे. मंदिर मंडळाची स्थापना आमच्या 1962 झालेली आहे, 63 झाली आणि मग एकूण आत्तापर्यंत 62 वर्ष मंडळाला पूर्ण झालेले आहे. आणि दरवर्षी आम्ही अशाच पद्धतीने पारंपरिक देखाव्यांचं आयोजन करत असतो. प्रत्येक गोकुळाष्टमी असेल, दहीहंडी असेल, दहीहंडीच्या दिवशी म्हणजे गोपाळकाल्याच्या दिवशी आमच्या मंदिरामध्ये सर्वांना एक महाप्रसादाचा लाभ मिळावा याकरिता दरवर्षी सातत्याने एक जेवणाचा कार्यक्रम आयोजित केलेला असतो. तर सर्व तळेगावकर नागरिकांना मी आव्हान करेल की आपण जरूर या प्रसादाचा आपण लाभ घ्यावा.
बरं, आता मंदिराबाबत आता मी स्वतः या ठिकाणी बालवाडीत असताना शिकलेलो आहे. आपण सुद्धा कदाचित ज्यात बालवाडी करता जास्त बालवाडी नव्हत्या. तळेगाव दाभाडे परिसरात अनेक ठिकाणी जर बालवाडी असेल तर अनेक ज्येष्ठ समजा आता आपल्या वयाचे जे लोक आहेत ते सर्व या बालवाडीमध्ये शिकलेले आहेत. तर छोटीशी काही आठवण सांगाल का आपण पहिलं मंदिर कसं होतं आणि आत्ता कसं आहे?
पूर्वी या ठिकाणी जे मंदिर होतं, ओटा जो होता पूर्ण प्रांगण पुढचं जे मातीचं होतं. त्यानंतर मंदिराला कौलं होती आणि पूर्ण मातीमध्ये बांधलेलं हे मंदिर होतं. त्यानंतर कालांतराने त्यात बदल होत गेला. आता मंदिराचा जीर्णोद्धार एकदम प्रशस्त असं मंदिर झालेलं आहे. त्यानंतर जे प्रांगण आहे ते एकदम सुसभ्य आणि पूर्ण तिथं काय बाकीचे सांस्कृतिक कार्यक्रम देखील त्या ठिकाणी होतात.
बरं, आता या ठिकाणी जी मूर्ती दिसते आपल्या श्रीकृष्णाची, ती मूर्ती तेव्हाचीच आहे का वेगळी मूर्ती आहे?
आमची जी जी स्थापना झालेली मूर्ती आहे तीच मूर्ती आहे, त्यामध्ये काही बदल नाही.
म्हणजे थोडक्यात तळेगावकरांना मी असं सांगतोय की ही जी तळेगाव आता मूर्ती आपण जी पाहतात ती साधारण 63 वर्षापूर्वीची मूर्ती आहे. आजही ती जर ते आत्ताच तुम्ही समोर आला तर तुम्हाला म्हणजे डोळ्यात ते वेगळेच भाव दिसतील. तरी मी तळेगावकरांना तळेगाव टाइम्स न्यूजमार्फत सुद्धा आवाहन करतो की या ठिकाणी आपण दर्शनासाठी नक्कीच लाभ घ्यावा. आत्ता आपल्यासोबत मंदिराचे दुसरे एक पदाधिकारी, आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया. सर नमस्कार. काय सांगाल आपण आज कार्यक्रम तर आहे, रात्रीसुद्धा कार्यक्रम चालू होते. नक्की काय काय होते कार्यक्रम आणि आज काय आहे?
काल आपलं शुक्रवारी 15 ऑगस्ट रोजी सकाळी पहाटे 5 वाजता एक काकड्याचा ह्याच्यापासून सुरुवात झाली आपली.
बर.
काकडा आरती, सकाळी महापूजा केली.
बर.
सकाळी 10 वाजता आपली हे झालं, आरती झाली सकाळी.
बर बर.
त्याच्यानंतर रात्रीचा कृष्ण जन्म 12 वाजता झाला आपला.
बर.
आणि ह्याचं शनिवारी आपला एक मोठा प्रसाद असतो संध्याकाळी.
बर. आता ही जी सजावट दिसते मला, हे म्हणजे रात्रभर कार्यकर्त्यांनीच केलेली.
म्हणजे आज हो, सगळी कार्यकर्त्यांनीच केलेली आहे. इथं सगळे जे आता उपस्थित आहेत हे त्यांनी सगळ्यांनी ही केलेली आहे.
म्हणजे आता जी सजावट दिसते तुम्हाला, म्हणजे अक्षरशः गुलाबाची छान फुलं आहेत, बाकी सजावट सुद्धा केलेली आहे. ही जी आत्ता मंडळाचे जे कार्यकर्ते आहेत, जे लहान मुलं सुद्धा असतील, तरुण वर्ग सुद्धा आहे, ज्येष्ठ नागरिक सुद्धा आहे, या सर्वांनी रात्रभर जागून अक्षरशः अतिशय छान असं सुंदर या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. आपल्यासोबत आणखी एक पदाधिकारी आहे, आपण त्यांच्याकडे सुद्धा जाणून घेऊयात. सर नमस्कार. आपण काय तळेगावकरांना नक्की आवाहन करा की आज जन्माष्टमी आहे, श्रीकृष्ण जयंती सुद्धा आहे, आपण काय सांगाल?
या नाही.
नमस्कार, माझं नाव धीरज बाळासाहेब यादव.
बर.
जसं आपण बोलले की बालवाडीमध्ये मी पण इथं शिकलेलो आहे विद्यार्थी.
बर. बर.
आणि त्याच्या 63 वर्षापासून आपलं हे आपलं चालू आहे दरवर्षीचं की आपण मुरलीधर मंडळ आपल्या तळेगावमध्ये असं एकुलतं एक मंदिर आहे कृष्णाचं, जिथून आपल्या सगळीकडं तळेगावातल्या लोकांना आपल्याकडं कृष्णाचं मंदिरातून आपल्याला सर्वांना म्हणजे पाया पडायला आपल्या तळेगावमध्ये उपलब्ध आहे.
बर. बर.
आणि मी तसं तळेगावच्या सर्व नागरिकांना असं आवाहन करतो की सर्वांनी आज गोपाळकाल्याचा रात्री 7 वाजेपासून सर्वांनी लाभ घ्यावा. महाप्रसाद पण सर्वांसाठी आहे, तर त्यांनी त्याचा लाभ घ्यावा सर्वांनी.
ओके सर, धन्यवाद. एक योगायोग आहे असा की या ठिकाणी आपण मंडळाची पदाधिकाऱ्यांकडून थोडं जाणून घेतलं मंदिराबाबत, परंतु या ठिकाणी साधारण 20 ते 25 वर्षापूर्वी अनेक लहान मुलांना बालवाडीचं प्रशिक्षण देणाऱ्या शिक्षिका आता आपल्यासोबत आहेत. त्या नेमक्या दर्शनासाठी आल्या होत्या. आपण त्यांच्याकडे जाणून घेऊ की साधारण 20-25 वर्षापूर्वी शिकवण्याची पद्धत कशी होती आणि त्यांनी विद्यार्थ्यांना कसं मार्गदर्शन केलं. मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार. माझं नाव बेबी शंकर फल्ले.
बर.
मी तळेगावात येऊन मला 30 वर्ष झालं.
बर.
मी या मुरलीधर मंदिरामध्ये नगरपालिकेची बालवाडी चालवत होते.
बर.
25 वर्ष झालं, पण इथं श्रीकृष्णाच्या आशीर्वादाने सगळी मुलं खूप चांगली घडली, परदेशात पण गेलेत.
बर.
आणि मला ह्या इथल्या लोकांनी सगळ्या नगरसेवक, नगराध्यक्ष जे होऊन गेले सगळे, त्यांनी खूप मला सहकार्य केलं.
बर.
मला कसलंही दुःख दिलं नाही आणि त्यांच्या आशीर्वादाने माझं पण खूप चांगलं झालं सगळ्यांचं.
बरं, आता पहिलं जे मंदिर होतं समजा ज्यावेळेस तुम्ही शिक्षक होत्या त्यावेळेसचं मंदिर आणि आता काय फरक जाणवतोय तुम्हाला?
तेव्हा मंदिर खूप साधं होतं एकदम, आणि आता खूप हे छान केले त्यांनी, सर्वांनी केले चांगलंच.
बर. छान झालं. बर, मग त्यावेळेसचे विद्यार्थी कसे होते?
त्यावेळेस विद्यार्थी खूप चांगले होते, अभ्यासू होते सगळे.
बरं, आता म्हणजे अभ्यास करत नाही.
आता पालक लक्ष देत नाहीत, तेव्हा पालक पण लक्ष द्यायचे आणि मी पण खूप लक्ष त्यांच्या घातलं होतं सगळं. सगळं मी त्यांना इथं वाहूनच घेतलं होतं सगळ्यांना.
बरं, किती वेळ असायची त्यावेळेस बालवाडीची वेळ किती असायची?
त्याच्यामुळे हां, 40 बालवाडीच्या वेळेस 10 ते 12:30 असायची तेव्हा.
हां, आणि विद्यार्थी किती होते?
आणि तेव्हा मुलं 40-50 होते.
आयुष. बर.
40 मुलं यायची इथं, बसायला जागा पुरत नव्हती एवढे विद्यार्थी. ते मी एकटी शिकवत होते.
बर.
नंतर आमचं बालवाडीचं रूपांतर अंगणवाडीमध्ये झालं कृष्णाच्या आशीर्वादाने.
बर.
आणि आता खूप सगळं चांगलं व्यवस्थित आहे.
धन्यवाद.
आता आपण मंदिरामध्येच आहोत. आपल्यासोबत काही शाळकरी विद्यार्थी आहेत, आपण त्यांच्याकडे जाणून घेऊ की मोठे जर पदाधिकारी ते कार्यकर्ते असतात, परंतु यांचं सुद्धा चांगलं सहकार्य असतं. आपण जे विद्यार्थी आहेत त्यांच्याकडे जाणून घेऊया. तुझं नाव सांग.
आतिश जगदाळे माझं नाव.
हां, बरं. शाळा कोणती?
बालविकास विद्यालय.
कितवीला आहेस आत्ता?
9वी.
बरं, आता या ठिकाणची तयारी केली, त्याच्यामध्ये तुझा सहभाग होता का? किती वाजेपर्यंत काम केलं तू?
12.
ओके, बरं. तुझं नाव सांग.
कार्तिक शिवाजी शिंदे.
आणि राहतो कुठे? बरं, आणि शाळा कोणती?
आदर्श विद्यालय.
कितवीला आहेस तू आता?
10वी.
मग या ठिकाणची आता सजावट केली, त्याच्यामध्ये तू सहभाग घेतला होतास? बरं, ठीक आहे. तुझं नाव सांग.
माझं नाव श्रवण तानाजी शिळेमकर आहे.
बरं, आणि शाळा कॉलेज काय?
कॉलेजला आता.
कितवीला?
11वी.
बरं, आता या ठिकाणी समजा आज श्रीकृष्ण जयंती आहे, त्याच्या निमित्त सजावट केली, पण इतर दिवस पण काय कार्यक्रम होतात का?
हो, इतर दिवस पण दर बुधवारी आपल्या इथं आरती असते व मी व सर्व ज्येष्ठ नागरिक आरतीला उपस्थित असतात.
बरं, आणखी काय होतं तिथं? हरिपाठ सुद्धा होतं असं मी ऐकलं.
हो, होतो.
बरं, ठीक आहे. तुझं नाव सांग.
संकेत भीमराव कांबळे.
बरं, आणि राहायला कुठे आहेस तू? बरं, आता या ठिकाणी हे मंदिर आहे, म्हणजे रोज दर्शनासाठी येतोस का? आणि कितवीला आहेस तू आता शाळेत? कोणती शाळा? ओके, बरं. तुझं नाव सांग.
शौर्य नितीन दिघे.
आणि राहायला कुठे आहेस?
मुरलीधर कांच्या.
बरं, आणि आता या मंदिरामध्ये तू केव्हापासून येतोयस?
मी कमीत कमी 7 वर्ष.
बरं, आणि शाळेत कितीला येतो होता?
चौथी.
चौथीला. आणि शाळा कोणती?
नाही, वेडा इंटरनॅशनल स्कूल.
आणि कितीला आहेस?
पाचवीला.
पाचवीला आहे. मग आता ही जी सजावट केलेली फुलांची, ही कोणी केली?
ते आम्हीच सगळे मिळून केली.
किती वाजेपर्यंत तुम्ही जागे होता रात्री?
12.
ओके, बरं. तुझं नाव सांग.
वंश विशाल चौधरी.
मोठ्याने मोठ्याने सांग.
वंश विशाल चौधरी.
बरं, आणि आता या ठिकाणची सजावट केली, तुम्ही केली होती? आणि किती वाजेपर्यंत होते रात्री तुम्ही?
12 वाजे.
म्हणजे आता हे सर्व विद्यार्थ्यांना मी काय विचारतोय की शाळेला का जरी 15 ऑगस्ट असेल तरी सुद्धा श्रीकृष्ण म्हणजे आपल्या तळेगाव दाभाडे परिसरात एक कुठेतरी आदर्श असताना श्रीकृष्णाचं मंदिर आहे, एकमेव मंदिर या ठिकाणी आहे. मोठे नागरिक जरी असेल, ज्येष्ठ नागरिक जरी असेल किंवा तरुण वर्ग जरी असेल, तरी ह्या मुलांनी सुद्धा या ठिकाणी जी सजावट दिसते आपल्याला, ही सर्व विद्यार्थ्यांनी केलेली आहे, म्हणून त्यांच्याकडे आपण ही सर्व माहिती घेत आहोत. बरं, तुझं नाव सांग.
स्वरूप योगेंद्र शिवणकर.
आणि कितवीला आहेस तू आता?
तिसरी.
बरं, आता ही जी सजावट वगैरे केलेली कोणी कोणी केली?
माझ्या मित्रांनी व ज्येष्ठ.
बरं, ठीक आहे. आणि आणखी काय सांगशील? तू इथं मंदिरात रोज येतोस का?
हो.
ओके, बरं. तुझं नाव सांग.
साई तानाजी कांबळे.
बरं, राहायला कुठे आहेस तू?
इथंच.
आणि शाळा?
आदर्श.
कितवीला?
9वी.
बरं, आदर्श विद्या मंदिर ना? कोण आहे सध्या मुख्याध्यापक कोण आहे तिथं?
हा. काम करत.
बरं, शिक्षण वगैरे चांगलं आहे त्यांचं.
हा.
आता या ठिकाणी सध्या तुझे मित्रपरिवार आहेत, मग आता शाळेतून आल्यानंतर तुम्ही अभ्यास करताय सोडून इथे येऊन बसता का अभ्यास करता?
अभ्यास करून येते.
बरं, इथं काय काय शिकवलं जातं?
हा.
या ठिकाणी बालवाडी सुद्धा वर्ग घेतात ना अजून? आणि बुधवारचं काही हरिपाठ असतात किंवा आरती असतात, त्याच्यामध्ये असतो का सहभाग असतो का तुझा?
हा, असतो. हा.
असतो ना? बरं, ठीक. तुझं नाव सांग.
हर्ष ज्ञानेश्वर ठाकूर.
आणि राहायला कुठे आहेस?
खळदळे.
बरं, आता या ठिकाणी एवढी सुंदर सजावट केलेली आहे मंदिरामध्ये, मग त्याच्यात तुम्ही सहभागी होते का?
हो.
काय काय केलं तुम्ही?
सगळ्यांनी ते हे कापले, पुट्टे.
पुष्टे कापल्यानंतर हे बाकीचं फुलं वगैरे सजावट. बरं, ठीक आहे. तुझं नाव सांग.
मी कृष्णा दिघे.
बरं, आणि राहायला कुठे आहेस तू? आणि आता किती आहे कॉलेज, शाळा? कोणत्या शाळेत, कोणत्या कॉलेज?
पलीकडे.
कुठं?
बालविकास विद्यालय.
बालविकास विद्यालय. पण आता या ठिकाणी सजावट जी केलेली आहे त्याच्यामध्ये सहभागी होते. सर्व विद्यार्थ्यांचं सुद्धा असं म्हणणं आहे की आम्ही शाळा अभ्यास एवढं करून सुद्धा काल रात्रभर म्हणजे 12:30-1 वाजेपर्यंत त्यांनी या ठिकाणी सजावटसुद्धा केलेली आहे आणि त्यांनी या मंदिराबाबत म्हणजे खूप त्यांना आत्मीयता आहे की बाबा श्रीकृष्णाचं मंदिर आहे आणि आज सुद्धा दिवसभर पूर्ण हे कार्यकर्ते या ठिकाणी उभे राहून सर्व नागरिकांना रात्री समजा जे काही महाप्रसाद असेल किंवा इतर कार्यक्रम असेल त्यासाठी ते मदत करणार आहेत. धन्यवाद.
नाही नाही. हा.